कसे आहात बालमित्रांनो? तुमच्या शाळेत तुम्ही अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत असाल. आता गणपती उत्सव झाला नुकताच, त्यातही अनेक स्पर्धा झाल्या असतील, त्यातही तुम्ही भाग घेतला असेल. स्पर्धेत भाग घेताना तुम्ही नेमकं काय करता? स्पर्धेत भाग घेण्यासाठी काय गरजेचं आहे? तर ज्या स्पर्धेत तुम्ही भाग घेताय, मग ती वक्तृत्व स्पर्धा असेल तर त्या विषयाबद्दल पूर्ण जाणून घेणं, खेळाची स्पर्धा असेल तर आपली शारीरिक क्षमता वाढवणं, त्या खेळाचे बारकावे समजून घेणं, एवढंच पर्याप्त नाही, तर सगळ्यात आवश्यक जी गोष्ट आहे ती आहे आत्मविश्वास. जर तुमच्यात आत्मविश्वास असेल तरच तुम्ही कुठल्याही परिस्थितीत स्पर्धा जिंकण्याचं धाडस करू शकता. अशाच एका आत्मविश्वासाने परिपूर्ण मुलाची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा मुलगा ग्वाल्हेरहून निघाला अलाहाबादला यायला. अलाहाबादमध्ये त्याला एका स्पर्धेत भाग घ्यायचा होता. कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने मोठी प्रतिष्ठेची स्पर्धा होती. पण झालं काय, ट्रेन खूप उशिरा पोहोचली. आता काय करणार? जराही वेळ न दवडता त्यांनी लगेच हॉल गाठला जिथे स्पर्धा होणार होती. पण इतकं करूनही स्पर्धा संपलेली होती. परीक्षक आता अंतिम निकाल तयार करण्यात गुंतले होते. ती मुलं घाईघाईने त्या स्पर्धेच्या संयोजकांना भेटली आणि विनंती केली, स्पर्धेचा वेळ संपलाय, आता तुम्हाला स्पर्धेसाठी भाषण करता येणार नाही, असं त्या संयोजकांनी स्पष्टपणाने सांगितलं. ती पोरं निराश झाली. किती धावपळ धडपड केली होती. पण त्यातला एक मुलगा संयोजकांना म्हणाला, सर, सब स्पर्धा तर संपली आहे, मला मान्य आहे, पण मी तयार केलेलं भाषण, त्यातले माझे विचार श्रोत्यांपुढे मांडण्याची नुसती संधी द्या. मला तुम्ही त्यात स्पर्धक म्हणून घेतलं पाहिजे अशी माझी अपेक्षा नाही. युवक मोठा चुणचुणीत होता. त्याची विनम्र भाषा, आर्जव स्वर ऐकून संयोजक म्हणाले, ठीक आहे, कर तू तुझं भाषण, पण स्पर्धेतलं भाषण म्हणून त्याची नोंद घेतली जाणार नाही. ठीक आहे, हरकत नाही सर, मला चालेल, धन्यवाद. असं म्हणून पुढच्या क्षणी तो युवक झपाझप पायऱ्या चढून स्टेजवर गेला. त्याने माईकचा ताबा घेतला आणि आपलं भाषण सुरू केलं. विषय होता राजनैतिक उन्नती से सामाजिक उन्नती. भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी आपल्या अगोदरच्या स्पर्धक व्यक्त्यांनी त्यांच्या भाषणात कोणते मुद्दे मांडले असतील याचा थोडासा आढावा घेतला, अंदाजानच, कारण त्यावेळेला तो होता कुठे ऐकायला. त्यानंतर त्यांनी आपले मुद्दे मोठ्या ठामपणे मांडायला सुरुवात केली. आपल्या विचारांचं आग्रही प्रतिपादन आणि प्रतिस्पर्ध्यांच्या मुद्द्याचं नेमक्या शब्दात खंडन असा समतोल साधत अत्यंत आत्मविश्वासाने त्यांनी आपलं अभ्यासपूर्ण भाषण नेमक्या वेळेत पूर्ण केलं. तेव्हा सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला.
विशेष म्हणजे त्या सभागृहात एका कोपऱ्यात त्या स्पर्धेचा अंतिम निकाल तयार करत असलेल्या परीक्षकांनीही उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवल्या. आता वेळ आली होती स्पर्धेचा निकाल जाहीर करण्याची. स्पर्धेसाठी तुझं भाषण विचारात घेतलं जाणार नाही असं सुरुवातीलाच त्या युवकाला सांगितलं गेलं असल्यामुळे तो युवक आपल्या मित्रांसह परत जायला निघाला. तो दारापर्यंत पोहोचलाच होता हॉलच्या, तेवढ्यात आवाज आला, और अब प्रथम क्रमांक का पुरस्कार घोषित किया जा रहा है अटल बिहारी वाजपेयी के नाम, अभिनंदन. हे वाक्य त्या युवकानं ऐकलं तो उडालाच. त्याचा विश्वासच बसेना. प्रथम क्रमांक? स्पर्धाबाह्य भाषणाला चक्क प्रथम क्रमांक? चमत्कार आहे की खरं आहे? परीक्षकांनी अटल बिहारी वाजपेयीजींचं भाषण नियमाला अपवाद धरून स्पर्धा संपल्यानंतर झालेलं असूनही विचारात घेतलं होतं. इतकेच नव्हं तर त्यासाठी त्यांनी प्रथम क्रमांकही जाहीर करून टाकला होता, अगदी एकमताने. इतकं ते भाषण उत्कृष्ट, दर्जेदार आणि खणखणीत झालं होतं. पुढे याच मुलांनी जवळजवळ सहा दशकं धवल चारित्र्यसंपन्न अटल बिहारी वाजपेयीजी म्हणून नाव कमावलं. खेड्यापासून ते थेट देशाच्या संसदेपर्यंत आणि अनेकदा परदेशातही आपलं अमोघ वक्तृत्व त्यांनी साऱ्या जगाला ऐकून मोहित केलं. सेवाभावी, समर्पणशील आणि प्रदीर्घ त्यागमय सार्वजनिक जीवन व्यतीत करणाऱ्या माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी आयुष्यभर जीवनमूल्यांशी असलेली आपली बांधिलकी जपली. म्हणूनच एक अजातशत्रू, निष्कलंक, प्रचंड लोकप्रिय मुत्सद्दी राजकीय नेता म्हणून ते भारताच्या इतिहासातल्या ग्रंथातले एक सोनेरी पान म्हणून अजरामर झाले. बालमित्रांनो, मी ही गोष्ट वाचली देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती या पुस्तकात. या पुस्तकातलं लेखन केलं आहे प्राध्यापक प्रकाश बोकील यांना. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही कथा? चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत बाय.